आटाचक्कीच्या पट्ट्याला ओढणी अडकून चाळीस वर्षीय महिलेचा करुण अंत. नवेगाव बांध येथील घटना. गळ्यातील ओढणी आटाचक्कीच्या पट्ट्याला अडकून झालेल्या भीषण अपघातात धडापासून डोकं वेगळे होऊन नवेगाव बांध येथील एका छेचाळीस वर्षीय महिलेचा करुण अंत झाला. या घटनेने गावात एकच खळबळ उडाली. सदर दुर्दैवी घटना दिनांक अठ्ठावीस जून रोजी दुपारी साडेचार वाजता दरम्यान नवेगाव बांध येथील आझाद चौकातील हर्षल उजवणे यांच्या आटाचक्कीत घडली. नीतू हर्षल उजवणे, वय जवळपास छेचाळीस वर्ष, राहणार नवेगाव बांध असे मृत महिलेचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार नवेगाव बांध येथील आझाद चौकात हर्षल उजवणे यांची आटाचक्की आहे. दिनांक अठ्ठावीस जून रोज शुक्रवारला दुपारी साडेचार वाजेच्या दरम्यान त्यांच्या पत्नी नीतू ह्या नेहमीप्रमाणे आटाचक्कीवर दळण दळत असताना त्यांच्या गळ्यातील ओढणी दळण टाकताना किंवा अन्य कारणाने आटाचक्कीच्या पट्ट्याला अडकली असावी. त्यामुळे त्यांचे डोके आटाचक्कीच्या चाकाला अडकून ते धडापासून वेगळे झाले. त्यामुळे त्यांचा जागीच दुर्दैवी अंत झाला असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या झालेल्या भीषण अपघाताने गावात एकच खळबळ उडाली असून उजवणे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नीतू यांच्या निधनाने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती वाऱ्यासारखी गावात पसरली. त्यामुळे आटाचक्कीच्या समोर रस्त्यावर गावातील महिला व पुरुषांनी एकच गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे पो ठाणेदार पोलीस निरीक्षक योगिता चाफले आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालय नवेगाव बांध येथे पाठविले आहे. नवेगाव बांध पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे.